तुमच्याही परिसरात पाण्याची, विजेची, रस्त्यांची किंवा इतर कुठली सरकारी समस्या आहे का? तक्रार करूनही काहीच होत नाही किंवा आपली तक्रार कुठे पोहोचतच नाही का, तुमचं कोणी ऐकत नाही असं वाटतंय? तर आता काळजी करू नका. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी जनसंवाद या विशेष अभियानाची सुरुवात केली आहे. आपल्याला फक्त दिलेल्या नंबरवर आपली तक्रार नोंदवायची आणि अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत होणाऱ्या जनसंवाद कार्यक्रमात आपल्या समस्येचं समाधान मिळवायचं आहे. त्यासाठी आपल्याला फक्त अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन्न एकोणसत्तर शून्य चार या नंबरवर कॉल करायचा आहे. कॉल झाल्यानंतर तुमचं व्हॉट्सअप उघडा, त्यावर जनसंवाद चॅटबॉटकडून एक मेसेज येईल. तिथे तुमचा मतदारसंघ इत्यादी बेसिक माहिती भरून तुमच्या समस्या संबंधित विभाग निवडा आणि शंभर शब्दांमध्ये तुमची समस्या लिहा. तुमची समस्या जनसंवाद प्रणालीमध्ये यशस्वीरित्या नोंदवली जाईल. तुमच्या भागात जेव्हा जनसंवाद कार्यक्रम आयोजित होईल तेव्हा तुम्हाला आमंत्रित केलं जाईल आणि एक टाइम स्लॉट देण्यात येईल. त्यावेळी तुमच्या समस्येशी संबंधित अधिकारी तिथे उपस्थित असतील, ज्यांना तुम्ही तुमची समस्या विहित कागदपत्रांद्वारे समजून सांगा, त्यावर तात्काळ कारवाई करतील. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार स्वतः या कार्यक्रमात सहभागी होऊन आपल्याला संबोधित करणार आहेत. प्रत्येक समस्या सोडवली जाईल यावर लक्ष ठेवून असणार आहेत. या जनसंवाद अभियानाची तेरा सप्टेंबर पासून हडपसर मतदारसंघातून सुरुवात होतीये. लवकरच टप्प्याटप्प्यानं इतरही भागातील जनसंवादची घोषणा होईल. तेव्हा त्वरित अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन्न एकोणसत्तर शून्य चार वर कॉल करा आणि तुमची तक्रार नोंदवा. आता तुमच्या समस्या थेट अजितदादांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या समस्या सोडवून घ्या. आजच अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन्न एकोणसत्तर शून्य चार वर कॉल करा, समस्या नोंदवा. धन्यवाद.